नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या आरक्षण सोडतीत दरेवाडी गट अनुसूचित जाती प्रवर्गाकरता आरक्षित ठरला असून या गटातून दरेवाडीचे लाडके युवा नेते अक्षयभाऊ भिंगारदेवे यांचं नाव पुढे येत आहे. सामान्य कुटुंबातून आलेले अक्षयभाऊ हे वडिलांच्या देशसेवेच्या प्रेरणेनं वाढलेले असून शैक्षणिक काळापासूनच लोकांशी संवाद आणि माणसं जोडण्याची हातोटी त्यांच्यात आहे. शिक्षणानंतर त्यांनी समाजसेवा हा ध्यास घेतला आणि दोन हजार वीस मध्ये ग्रामपंचायत दरेवाडीमध्ये प्रथमच निवडून येत प्रभागातील अनेक विकास कामांना आमदार शिवाजीराव कर्डिले आणि युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली गती दिली. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही अक्षयभाऊ सदैव अग्रस्थानी राहिलेत. दहीहंडी सोहळा, यात्रा उत्सव, पालखी मिरवणूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती यासारख्या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवत त्यांनी युवकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. दरेवाडी गट आरक्षित झाल्यानं ग्रामस्थ व युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून अक्षयभाऊ भिंगारदेवे यांनाच या गटातून उमेदवारी द्यावी अशी मागणी व्यक्त होती आहे. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे त्यांना संधी मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जातोय.